अरे लिंग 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 लिंगडे लिगडी गेंद जंगडे, लिंग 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 लिंगडे लिगडी गेंद जंगडे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, पिल्लू संगोपनामध्ये सगळ्यात जास्त येणारा जो हेडॅक आहे तो म्हणजे लहान पिल्लांची बुळकांडी. बुळकांडीमध्ये कोणकोणते प्रकार? लहान पिल्लांमध्ये एकतर काळी काळी संडास, 2 नंबरला दुधावानी किंवा दयावानी फुटलेली संडास, तिसरी पिवळी संडास आणि चौथी हिरवी संडास. ह्या मेन 4 संडास पिल्लांना होत असतात. टप्प्याटप्प्यात तुम्हाला चारही यांचे उपाय सांगतो. चला तर मग बघा मित्रांनो, सर्वप्रथम बुळकांडी जी होत असते लहान पिल्लांना मेनली एकतर माती खाल्ल्यामुळे किंवा मग जे पाणी पिल्यामुळे. 1 महिन्याच्या आतल्या पिल्लांना पाणी दिलं की ते भुळकांडतात, कारण त्यांनी चारा खाल्लेला नसतो कधी. आता हे बघा, हे पिल्लू एकदम 15 दिवसाचं आहे, पण असं माती खाणार, पाला खाणार तर हे भुळकांडणार. याला काहून भुळकांडलं? ही दूधगंगाची पाट आहे मित्रांनो. हिनं काय केलं, खूप जास्त दूध पिऊन घेतलं आणि भुळकांडली. तर हा एक मुद्दा होतो की जास्त दूध पिल्यामुळं सुद्धा पिल्लं भुळकांडतात. तर एक तर दूध मापातच पाजायचं. आता दूध बकरी दूधगंगाला दूध खूप जास्त आहे, जवळपास 2 लिटर एका टायमाला दूध आहे. तर ती काय करते, पिल्लू प्यायला लागले का 2 टप्प्यात दूध सोडत असते. एक पहिले 1 लिटर 1.5 लिटरचा टप्पा असतो, नंतर अर्धा पाऊण लिटरचा टप्पा असतो. तर मग यांनी काय केलं, ह्या पिल्लांनी दोन्ही टप्प्याचं दूध पिऊन घेतलं दोघांनी बी, आणि दोन्ही पण भुळकांडले समजा. तर मग आता याला काय करायला पाहिजे? आता ही संडास कोणती करणार, एकतर पिवळी नाही तर हिरवी. हिरवी केली तर समजून जायचं माती आणि पाल्यामुळं झालं किंवा मग दुसरा एखादा प्रॉब्लेम होऊ शकतो. पिवळी केली तर दुधामुळे होऊ शकते. तर यांनी हिरवी पिवळी मिक्स केलेली आहे, तर माती बी खाल्ली आणि दुधामुळे पण झालं. तर दुधामुळे जर संडास झाली किंवा काय, तर त्याच्यावर मी उपाय सांगणार आहे. माती आणि पाल्यामुळे झाली तर काय, त्याच्यावर सुद्धा उपाय मी सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, या पिल्लांना दूध एकतर कमी पाजायचं. दूध कमी पाजलं म्हणजे तुमचा 99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. जेव्हा बुळकांडी लागेल असेल तेव्हा. नंतर एकदा क्लिअर झालं की पुन्हा तुम्ही दूध मापात त्याला देऊ शकता, काहीही हरकत नाही. परंतु जर त्याला बुळकांडी लागली आणि तुम्हाला त्याला क्लिअर करायचं आहे तर आता काय करायला पाहिजे? बघा, माझ्या हातात आहे हे ओटू नावाचं औषध. तुम्ही हेच यूज करा असं नाही, याच्या जागेवर बरेचसे सबस्टिट्यूट भेटतात. कारण लोकांना माहिती नसतं की नेमकं आपण औषध तर आणलं आहे, मग यांना फरक का पडणार? कारण जवळपास मित्रांनो सगळे चॅनलवाले हे औषध रेकमेंड करतात, मग याने फरक का पडत नाही, का आपल्या त्या पिवळ्या संडासला फरक पडत नाही? त्याच्यामागं कारण आहे. ते कारण म्हणजे काय, याच्यामध्ये असलेलं औषधांचं प्रमाण. याच्यामध्ये ओफ्लॉक्झासिन हा एक घटक असतो मित्रांनो, हे बघून घ्या तुम्ही. ओफ्लॉक्झासिन नावाचा एक घटक आहे, इकून बघा.
आणि मॅट्रानिडेझॉलचा घटक आहे. तर प्रत्येक 5 mlला 100 mgचा घटक आहे ओफ्लॉक्झासिन आणि मॅट्रानिडेझॉल आहे 200 mg जवळपास. तर हेच कारण असतं की आपण काय करतो, 1 mlना फरक नाही पडला तर 2 ml द्यायचं, 2 mlना नाही पडला तर 5 ml द्यायचं. पण पिल्लांना किती द्यायचं तर नीट ऐका, लहान पिल्लांना हे O2चं औषध द्यायचं आहे 1.5-1.5 ml दिवसातून 3 टाईम. कशासाठी? जर पिल्लू पिवळी संडास दुधामुळे करत असेल तर. आणि दूध कमी केलं की पिल्ला ॲटोमॅटिक सुधारतात बरं का. आता हे बघा पळली दाणे खायला. आणखी एक गोष्ट, पिल्लांना जर संडास पहिल्या 8 दिवसाच्या आत झाली तर काय करायचं? एक औषध आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. लहान बाळाचं औषध ज्याला आपण म्हणतो पाचक टॉनिक आहे पिंकू ग्रायप वॉटर. पिंकू ग्रायप वॉटर सकाळ संध्याकाळ 2-2 ml जर पिल्लांना पाजलं तर पिल्लांना बरीचशी जी डायरिया आहे किंवा मग अपचन आहे ते कंट्रोलमध्ये येतं. आता हे पिल्लं जवळपास 15 दिवसात झाले आहे, यांना पिंकू ग्रायप वॉटर चालू आहे, पण दूध जास्त झाल्यामुळे झालं. तर काय करायचं, पिंकू तर द्यायचं सकाळ संध्याकाळ, पण हे O2चं औषध 1.5-1.5 ml सकाळ संध्याकाळ जर दिलं 100% राहते. जर तुम्ही जास्त दिलं 2-3 ml तर ती डायरिया राहणार नाही, त्याला मापातच द्यावं लागतं. आता त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, तुम्ही O2च्या जागेवर कोणतं औषध यूज करू शकता तर ओफ्लॉक्स OZ, Oflox OZ नावाचं औषध आहे, तेही खूप छान आहे. आणि ते तुम्ही 3-3 ml 3 time दिलं तरी चालतं, कारण त्याच्यामध्ये ऑफ्लॉक्झासिन 50 mg पर 5 ml आणि 100 mg मॅट्रानिडेझॉल पर 5 ml असं आहे, तर ते तुम्हाला एकदम बेस्ट राहतं. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, दुसरी मेन गोष्ट आता करूया दुधावानी संडास. दुधावानी पांढरी संडास करतात पिल्लं, त्याच्यावर काय करायचं? Same O2 ofloxacin OZ sorry हा ह्या दोन्हीमधलं कोणतंही तुम्ही एक यूज करू शकता. दिवसातून 3 टाईम द्यायचं. पाचक टॉनिकमध्ये तुम्ही आपलं जे ॲरोस्टोझाईम पाचक टॉनिक असतं, ॲरोस्टोझाईम पाचक टॉनिक पिल्लांना पाजायचं आहे, किंवा मग पिंकू ग्रायप वॉटर सकाळ संध्याकाळ पाजायचं आणि दूध कमी पाजायचं, 100% संडास राहते. तुम्ही ॲरोस्टोझाईम नाही पाजलं तरी चालतं, फक्त पिंकू ग्रायप वॉटरची बॉटल जी मी तुम्हाला दाखवली दिवसातून 2-3 वेळा पाजायची. हे बघून घ्या, दिवसातून 2-3 वेळा जर पाजली, दूध पाजायच्या अगोदर नंतर कधीही चालती, 2-2 3-3 ml पाजायची आणि दूध कमी पाजायचं, 100% संडास राहते, टेन्शन घ्यायचं नाही. पांढऱ्या संडास झाले किंवा मग पिवळे संडास झाले. आता हिरव्या जुलाबावर काय करायचं मित्रांनो? हिरव्या जुलाबावर सगळ्यात पहिला उपाय तो म्हणजे काय, हिरव्या जुलाबावर कधीही खाता सोडा पाजायचा पिल्लांना, इनो पाजायची नाही. माणसाची जी इनो असते तिने पिल्लांना बफरिंग होत असते किंवा पोटात गॅस बनत असतो, तर त्याच्यामुळे काय पाजायचं तर लहान पिल्लांमध्ये खाता सोडा पाजायचा. खाता सोडा म्हणजे आपण जो बेकिंग सोडा टाकतो आपल्या अन्नामध्ये, भज्यामध्ये, बट्ट्यामध्ये, डाळबट्टी काहीही असो, तो खाता सोडा मित्रांनो, बेकिंग सोडा पिल्लांना पाजायचा आहे. 10 किलोला 2-3 ग्रॅमच्या हिशेबानं पाजायचा आहे. 100% पिल्लांची संडास राहते, हिरवी संडास बरं का, राहूनच जाते, काही करायची गरज नाही. आणि O2 आपलं 1.5-1.5 ml पाजायचं, लगे गायबच. ह्या दोन गोष्टी करा, खूप जास्त काही करायची गरज नाही आहे. जर राहतच नसली, सगळं केलं सगळं झालं तरी राहत नाही आहे, तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर दिलेला आहे 8766931408. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, 8766931408. तुम्हाला इंजेक्शन सांगतो मी काय द्यायची काय नाही द्यायची ते, आणि त्याच्यानंतर 100% राहणार. आता हे सगळं करूनही एक मेन गोष्ट राहते मित्रांनो, संडास जेव्हा लागते पिल्लांना तर एक पावडर आहे, ती पावडर तुम्हाला मी दाखवतो. ती पावडर कधीही द्यायची त्या सोड्यासोबत, खाता सोडा जो देतो, हे बघा दाणे खाईल सुग्रस खाईल पिल्लू, हे बघा नॅबलॉन नावाची जी पावडर आहे. आता हे पिल्लू असेल 15 किलोच्या आसपास, तर या 15 किलोच्या पिल्लाला ही जवळपास नाही जरी म्हणलं तरी बी 4-5 ग्रॅम पावडर घ्यायची, सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम जर पाजली, आणि या पावडरसोबत खाता सोडा पावडर आणि आणखीन एक पावडर ही केटाबप नावाची पावडर येते. ही केटाबप नावाची पावडर जर मिक्स करून पाजली, 3-4 पावडर जर मिक्स करून पाजल्या त्याला, तर 100% संडास राहते. आणखी मित्रांनो काहीही करायची गरज नाही, फक्त असे खनाळ पिल्लं जर बनवायचे असतील तर त्यांना निरोगी निरोगी ठेवा, 100% पिल्लं हे व्यवस्थित राहतील. आता हे बघा, 1-2 यांना दूध कमी पडलं म्हणून हे असे झाले, आणि ज्यांना दूध जादा झालं ते भुळकांडायला लागले. अशी गंमत आहे. काही काही गोष्टी उपरनीचे होत असतात, पण बाकीचे जवळपास सगळे पिल्लं हे खनाळच आहेत. ते एक 4-5 पिल्लं आपल्या कळपामध्ये आहेत, त्यांना आपण सुधारण्याचं काम आता चरायला सोडलं की ते 100% क्लिअर होणार. एवढ्या एक 15-20 दिवसानंतर त्यांना चरायला सोडलं की त्यांचा डुबरेपणा चालले जाणार, जंतनाशक केलं तरी डुबरेपणा चालले जाणार. बघा काळ्या संडासमध्ये काय करायचं मित्रांनो, पिंको ग्राय पावडर सकाळ संध्याकाळ पाजायचं, दूध कमी पाजायचं आणि पिल्लांना माती खाण्यापासून वाचायचं. जर पिल्लं माती खात असेल तर 2 उपाय करायचे. हे बघा, हे इकडं चाटणवीट चाटताय बघा, तर अशी चाटणवीट लावायची मित्रांनो. चाटणवीट लावली की पिल्लं माती खायची बंद करतात सर्वप्रथम. दुसरी गोष्ट, पॉलिबिऑन नावाचं औषध येतं. पॉलिबिऑन म्हणजे काय, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी असेल. व्हिटॅमिन बी जर पिल्लांना कमी झालं तर पिल्लं माती खातात. आता 2-3 दिवसाची पिल्लांना कशाचं कमी कशाचं जादा, पण त्यांना नवीन नवीन आता लहान बाळ जरी असलं तर ती कोणतीही गोष्ट त्याला हातात दिली की पहिले ते खायला बघतं. तसं पिल्लांची गंमत असते, ते काही ना काही चाटत असतात, त्याच्यामुळं त्यांना त्याच्यातून किटाणू विषाणू जीवाणू काय जे असेल ते त्यांच्या पोटात जातात आणि पिल्लं बुळकांडतात. त्याच्यामुळं पिल्लांना शक्यतो पहिले एक महिन्याभराच्या पिल्लांना थोडंसं व्हेंटिलेशनमध्ये ठेवलं तरी चालतं. म्हणजे थोडंसं एक असा कप्पा करायचा, त्याच्यामध्ये ठेवायचं. आता पिल्लं चरायला सोडली, यांना बाहेर सोडलं की हे माती चाटणार 100%, तर यांना काळजी घेणं गरजेचं आहे, या गोष्ट आहे. त्याच्यानंतर काही काही वेळेस केस गळतात. हे बघा, आपण याला जंतनाशक केलं, व्हिटॅमिन व्हिटॅमिन्स दिले, पिल्लू बघा एकदम केस वापस आले, एकदम व्यवस्थित झालं. या सर्व गोष्टी आहेत, कारण बुळकांडीमुळेच मित्रांनो ओव्हरऑल तुम्ही बुळकांडीमुळेच परेशान होणार आहात. पिल्लांमध्ये बुळकांडी राहत नाही 8-8 15-15 दिवस, तर या गोष्टीचं लक्ष द्या. इंजेक्शनमध्ये मित्रांनो एस्ट्रीम नावाचं इंजेक्शन आहे किंवा बायोट्रीम AM नावाचं इंजेक्शन आहे, दोन्हीमधलं एक कोणतंही यूज करायचं. 30 किलोला 1 ml असतं. तुम्ही जर 15-20 किलोचं पिल्लू असेल तरी 1 ml use केलं तरी चालतं, काही हरकत नाही. म्हणजे मी यूज करतो, तुम्ही करा नका करू त्याच्याशी मला मतलब नाही, पण मी यूज करतो. आणि जर एक्स्ट्रा माहिती लागत असेल तर मला नक्कीच संपर्क करा. अजून आपल्या मेडिसिनसाठी व्हॉट्सअप ग्रुप 2025ची बॅच चालू झालेली आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर नक्कीच मला संपर्क करा. 500 रुपये फीज आहे ग्रुपची. असू द्या, जर फ्री लागत असेल तर आपलं चॅनल आहेच, जाऊन बघत राहा. माझा वेळ लागत असेल तर 500 रुपये एका वर्षाचे आपण फक्त घेतो. बाकी बघा मित्रांनो, पिल्लं कशी आहेत कशी नाही ते मला सांगा. आणि ती जी शेळी दाणे खाते तिला मी आता आणतो. चला तर मग. घोडा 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 दिसतो कसा, चल भाग. खुराक चालू करावा लागतो शेळ्यांना, पर्याय नाही त्याला. हो, आणि आणखीन एक गोष्ट मित्रांनो, जर मोठ्या पिल्लांना संडास लागली तर पिल्लांमध्ये सल्फाडेमायडिनची जी गोळी असते ती एक पाचवा चौथा पाचवा तुकडा एका लहान 3-4 महिन्याच्या पिल्लाला द्यायचा. सकाळ दुपार संध्याकाळ 100% संडास राहून जाते आणि 2-3 दिवस द्यायचा, म्हणजे काही विशेष राहत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्हाला लागतो अर्जंट रिझल्ट, अर्जंट रिझल्ट भेटत नसतो काही काही वेळेस. तर इलाज करतेवेळी कोणताही इलाज असो लहान पिल्लामध्ये 2-3 दिवस लगातार करायचा, जेणेकरून फरक पडेल. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, डायरिया होत असताना पिल्लांना डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेशन म्हणजे काय हो, तर पिल्लांच्या पोटातून पाणी चाललं जातं. तर पाणी ते रिकवर करण्यासाठी त्यांना इलेक्ट्रॉल नावाची ORS powder पाजायची किंवा कोणतीही ORS असू द्या, म्हणजे थोडक्यात ग्लुकोज पाजायचं. जर तुमच्याकडं ग्लुकोज नसेल घरी तर थोडंसं खडी साखर घ्यायची, थोडंसं मीठ घ्यायचं आणि साखर मिठाचं पाणी त्या पिल्लांना थोडं थोडं 20-20 ml जरी पाजलं तुम्ही, साखरचे एक 4-5 ग्रॅम साखर, 1 ग्राम मीठ असं मिक्स करून जर पाजलं तर त्यांना बराचसा फरक त्या डायरियाला पडतो. I hope ज्यांनी ज्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिला मित्रांनो त्यांनी कमेंटमध्ये एक गोष्ट लिहून पाठवायची आहे, ती म्हणजे काय, तर ती गोष्ट आहे जय हिंद. ज्यांना ज्यांना जय हिंद लिहिलं मला समजून जाईन, त्यांना त्यांना पूर्ण व्हिडिओ बघितला. बाकी love you all, bye bye, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.